Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यात ढगफुटी होऊन अतिवृष्टी, मुसळधार पाऊस झाला. रात्री आणि सकाळी सतत मुसळधार पावसामुळे नदी ओढ्याला महापुराचं स्वरूप आलं होतं. त्यामुळे केज तालुक्यातील मस्साजोग ते काळेगाव घाट रस्ता बंद पडला. त्यामुळे सरकारी कर्मचारी, शाळकरी मुले, गावकरी दुपारपर्यंत अडकून पडले होते. तसेच केज ते विडा मार्गावरील रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे सकाळी शाळेला जाणारे कानडीमाळी, साबळा, धर्माळा, तरनळी, कोल्हेवाडी, नागझरी, लहुरी, येवता अशा अनेक पुढील गावात जाणारे कर्मचारी वर्ग पुलावर होते. केज तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीन पीक कापणीला आलेलं होतं. तेही ढगफुटी पावसामुळे सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालं. शेतातून पुरासारखं पाणी वाहत होतं. पुराचं पाणी शेतातून वाहत होतं. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. सोयाबीन हे मुख्य पीक आहे. येवता, कानडेमाळी, साबळा, धर्माळा, तरनळी, कानेशिदवाडी, लहुरी, काळेगाव घाट, आरणगाव, पिंपरी, बोरगाव, केळगाव, बेलगाव, वरपगाव, जाधव जवळ इत्यादीसह केज तालुक्यात मुसळधार पावसामुळे सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालं. तरी प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, केज, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.